हॅलो.
हॅलो.
रामदास शिंदे बोलतोय, सचिन भाऊ.
हॅलो.
सचिन भाऊ आहेत ना?
हो, बोलतोय.
सचिन भाऊ, एक आपला असा प्रॉब्लेम होता.
हां.
आपण एक जणाला आहे ना पैसे दिले होते.
हॅलो.
हां, येतोय का आवाज?
हां.
आपण एक जणाला आहे ना पैसे दिले होते.
बर.
तर तो पैसे तर देतच नाही, वरून थोडंसं आहे ना नाही का धमकी वगैरे देण्याचा प्रयत्न करतोय.
हं.
काय मग तुम्ही त्यांना थोडंसं कॉल करून थोडं.
मोठ्याने बोला थोडा, आवाज येत नाही दादा.
आवाज येत नाही का?
हो.
एक मिनिट हा, ते हेडफोन लावला. हां, हॅलो.
हां, बोला.
मी आहे ना एक जणाला पण पैसे दिले होते. मी प्रॉपर आहे ना परभणीचा आहे.
बर. हं.
मी इकडं पुण्याला असतो जॉब करायला.
बर.
हां, तर गावामध्ये ना आमच्या गावापासून एक 10 किलोमीटर अंतरावर गंगाखेड म्हणून गाव आहे.
तुम्ही कुठून बोलताय?
मी पुण्यावरनं बोलतोय, प्रॉपर परभणीचा आहे.
पुण्यामधून बोलताय, प्रॉपर परभणीचे का?
हां, परभणीचा आहे. हां, तर मी गावाकडे गेलो होतो कामानिमित्त, तर एक जणाला आहे ना ट्रॅव्हल्सवाला ऑफिसवाला आहे.
बर. हं.
मग त्याचे थोडे माझे परिचय थोडी आहे, एक दोन वेळेस येणं जाणं ओळख झाली, तर मग त्याला मी पैसे दिले.
हं. बर.
हां, तर त्याला म्हणलं तिकीट काढ आणि एक्स्ट्रा पैसे दिले. ते म्हणला तुम्हाला आल्यावर देतो. मी ऑनलाईन त्याला पैसे दिले 2800 रुपये.
हां.
हां, 2800 2900 रुपये त्याला दिले. तर मग त्याच्यामध्ये त्यानं तिकिटाचे समजा 1400 गेले, तर 1500 राहिले. तर त्याला म्हणलं भाऊ पण पैसे पाठवून द्या आमचे. काय आज रामदास ज्ञानोबा शिंदे.
नाव काय तुमचं? रामदास?
रामदास ज्ञानोबा शिंदे.
रामदास ज्ञानोबा शिंदे का?
हां.
बर.
तर त्याला मी ना 3 महिने झाला कॉल करतोय, तर तो काय पैसेच देत नाही.
हं.
मग ते उद्या देतो, परवा देतो, पाटील थांबा पाटील, मी प्रॉब्लेममध्ये, कोणी वारलंय, माझी आजी वारली, मी औषधच दिलंय, मला देणं झालं म्हणून मी औषध, मला काही कारणं सांगतो तो. काय पण त्याला मी आता फोन केला एक 10 मिनिटापूर्वी, तर तो थोडा असा आहे ना जरा थोडंसं म्हणजे रॉंग बोलतो.
हं.
काय तुम्हाला दाखवतो मग गावाकडं आल्यावर, मी बी पाटील आहे, मी बी 96 कुळी मराठा आहे, फलाना आहे बिस्तान आहे, असं तसं नाही का.
हं. हं.
मी म्हणलं दादा पैसे पाठवून द्या, माझा EMI कटणार आहे आता 1 तारखेला, पैसे पाठवून द्या तुम्ही.
हं.
तो काय पाठवत नाही. एकदा त्यांना कॉल करून सांगा तेवढं.
किती पैसे?
माझे आता त्याच्याकडे आहेत बघा 1500 रुपये.
1500 रुपये.
हो, छोटीच आहे मदत, पण मग तुमचं काम तेवढं करून द्या आमचं.
कसे? काय काम करता तुम्ही?
मी जॉब करतो आपलं याचं कपड्याच्या दुकानावर.
हं, बर.
साडी, हां, साडीच्या दुकानावरती.
हां.
हो.
बर. मला आणखी एकदा सांगता काय विषय नेमकं काय सांगता का आणखी एकदा?
मी आहे ना त्यांना पैसे दिले ते.
हं.
मी ते आता ट्रॅव्हल्सच्या ऑफिसवरती आहे ते.
हं.
त्यांना मी पैसे दिले 2900 रुपये.
बर.
ऑनलाईन. हां, तर त्याच्यामध्ये त्यांनी तिकिटाचे कट करून घेतले, बाकीचे 1500 रुपये पाठवून देतो म्हणला.
हां.
मग 1500 रुपये पाठवून देतो म्हणल्यानंतर 3 महिने झालं, दररोजच मी फोन लावतोय, 3 महिने झालं दररोजच मला पैसे पाठवतोय तो.
3 महिने झाला फोन पैसे पाठवतो म्हणतोय का?
हां, उद्या पाठवतो, उद्या पाठवतो. हां, आमच्या मिसेसला देखील बोलायचं सांगितलं, म्हणलं त्यांना आहे ना सांगा पैसे पाठवायचे, तरी तो ऐकत नाही. पण आज फोन लावण्याचं एवढं कारण झालं की तो थोडासा आहे ना मला म्हणजे नाही का थोडंसं धमकी दिल्यासारखं वाटलं की गावाकडं आल्यावर तुला दाखवतो, मी बी पाटील आहे, असं आहे तसं आहे, नाही का. त्याच्यानं तुम्ही एक त्यांना कॉल करून सांगा की बा पैसे पाठवून द्या. आणि
बर. तुम्ही कुठं कशाचे म्हणलं पैसे तुम्ही? हॅलो, कशाचे पैसे म्हणलो तुम्ही?
हां, बोला की सर. मी आहे ना स्वतः उसने पैसे दिले त्यांना, समजून घ्या.
उसने पैसे दिले समोरच्या माणसाला?
हां हां, समोरच्या माणसाला की बा तुम्हाला आले आले मी पैसे देतो, उसने दिले त्यांनी.
बर बर. हां.
तर मग ते आज देतो उद्या देतो म्हणून आज 3 महिने झाले. त्याला आता फोन लावतोय, तो मला थोडंसं नाही का उलट सुलट बोलण्याचा प्रयत्न करतोय आणि गावाकडे आल्यावर दाखवतो म्हणतो.
गावाकडे आल्यावर दाखवले म्हणते, दाखवतो म्हणते का? बर.
त्यांचा नंबर देतो, त्यांना एकदा कॉल करून पैसे तेवढे द्या म्हणा, त्यांना कशाला त्रास देताय.
हां हां.
हां.
ओके. आणि मला दुसरी एक गोष्ट आणखी ना, तुम्ही त्या माणसासोबत तुम्ही त्या पैसे दिले त्या माणसाला, तुमचं काय ओळखीचं का लांबचं का जवळचं?
नाही नाही, आपल्या जवळचं नाही, काही नाही, लई खूप लांबचं आहे.
हं.
फक्त मी ना गावाकडून पुण्याला यायची ट्रॅव्हल्स आहे आमच्या तिथं ऑफिस.
बर.
मग प्रत्येक वेळेस आहे ना त्यांच्याकडूनच तिकीट काढायचं मी आणि इकडं यायचं.
हं.
मग ते आमची ओळख झाली की बा ट्रॅव्हल्स ऑफिसवर आहे, तर मग मला वाटलं आता ऑफिसच आहे स्वतःचं, नेहमी आपण येणं जाणं करतो.
बर.
तर मग म्हणलं विश्वासानं त्यांना दिले मी पैसे, तर ते आता पैसेच देते नाही, 3 महिने झाले.
बर.
वरून म्हणते तुमचे 1500च आहेत, 15 लाख नाही. म्हणलं दादा 1500च आहेत, पण मला खूप गरज आहे आता.
1500 आहे, 15 लाख नाही.
हां
द्यायचं द्यायचं पैसे आणि त्यांच्याकडून बोलणं खाऊन घ्यायचं का?
हो ना, मग त्याच्यानंच मग म्हणलं बा आपला सचिन भाऊ एकदा मदत करतील आपली तेवढी.
चुकीचं आहे, चुकीचं आहे. लोक खऱ्याची दुनिया नाही, गोड गोड बोलून काढून घेतात, पण नंतर ना पैसे द्यायच्या टायमाला असं करतात.
हां,
आता तुम्ही मदत केलंय, उसने मदत पैसे दिले म्हणल्यावर बघा ना किती खराब लोक आहे ते.
बरोबर. हो, आणि 3 महिने झाले परत.
3 महिने झाले.
हां, 3 महिने झालं, दररोजच देतो देतो म्हणतोय.
हम्म.
आणि वरून म्हणतोय कोणाला आम्ही बी पाटील एक खानदानी जमीनदार आहेत, काय काय करायचं ते बघू.
हम्म. तुला जमीनदार नाही तर काय तर आम्हाला का देणं का घेणं म्हणायचं.
हां,
तू जमीनदार राहा नाही तर काय तर राहा.
तेच ना ते मग काय आता बोलायचं.
कुठला आहे समोरचा व्यक्ती कुठला म्हणलो?
प्रॉपर गंगाखेडचा आहे बघा तो.
आणि तुम्ही?
मी परभणीचाच आहे, धसाडी म्हणून खेडेगाव आहे, पुण्यामध्ये जॉब करतो.
गंगाखेड परभणी जिल्ह्यामध्येच होतो ना?
हो हो, परभणी जिल्ह्यातच, 10 किलोमीटर अंतर.
तुमचं नाव काय पूर्ण?
रामदास ज्ञानोबा शिंदे.
रामदास ज्ञानोबा शिंदे. कपड्याच्या दुकानामध्ये काम करताय तुम्ही?
शिंदे हां, काम करतो.
आणि ते समोरचा व्यक्ती काय करतो?
समोरचा व्यक्ती आहे ना, वर्ध ट्रॅव्हल्स म्हणून त्याचं ऑफिस आहे गंगाखेडला, विशाल ट्रॅव्हल्सचं.
बर बर ठीक आहे. सांगा नंबर त्यांचा. सांगा नंबर त्यांचा.
त्याचा नंबर ना 99 21
99 21
21
21
46 14.
46 14.
हा
99 21 46 14.
हो.
ज्ञानोबा शिंदे तुमचं नाव?
नाही नाही, रामदास.
रामदास शिंदे तुमचं नाव का?
हो.
त्यांचं नाव?
त्यांचं नाव आहे ना व्यंकटेश
व्यंकटेश. पूर्ण नाव?
यादव आहे, यादव.
व्यंकटेश यादव आणि रामदास शिंदे.
हां हां
तुमचं नाव सांगितलं ओळखेल ना तिने?
हां, रामदास शिंदे सांगितलं ना, धसाडीचे म्हणलं की लगेच ओळखेल बघा.
बर. किती दिवस झाले पैसे देऊन त्यांनी?
हां, 3 महिने झालं पैसे देऊन.
बर बर.
हां
1,500 रुपये लोकांना दुसऱ्यांना काही मोठे नाही, पण तुमच्यासारख्या लोकांना खूप मोठे पैसे.
हां, अहो मला आता गाडीचा हप्ता आहे 3000 रुपये, 1500 जोड लावला आहे, 1500 त्यांचे म्हणून.
बर, तुमची भावना मी समजून घेतो. ठीक आहे, बघतो.
मग हो.
रामदास शिंदे आणि
तो यादव व्यंकटेश.
व्यंकटेश यादव. बघतो थांबा.
हां
व्यंकटेश यादव का?
हॅलो.
हॅलो,
हां.
हां बोला.
व्यंकटेश यादव बोलतोय का?
हो सर, बोला ना.
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बर.
माझ्याकडे कंप्लेंट आली आहे, रामदास शिंदे त्यांच्याकडून काहीतरी तुम्ही पैसे उसने घेतलाय म्हणतात. तो कपड्याच्या दुकानामध्ये काम करतोय म्हणून एकदम रडल्यासारखं बोलतोय तो व्यक्ती. तुम्हाला मदत केलाय म्हणतात. मदत केली असेल तर देऊन टाकायचं ना त्यांचे पैसे.
आणि कुठून फोन, तुम्ही कुठून बोलता?
मी पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय आणि सामाजिक पण काम करतोय. तो युट्यूबवर नंबर बघून मला फोन केलाय.
अच्छा.
रोजचे माझ्याकडे 250-300 कॉल असतात. काय त्यांचा विषय?
तुमचं काय नाव आहे?
Sachin Bhaiya Pawar.
कुठं राहता तुम्ही?
मी पूर्ण महाराष्ट्रभर ऑल इंडियावर काम करत असतो.
अच्छा. तर मी आहे सर व्यंकटेश यादव. गोविंद यादवला ओळखता का?
नाही ओळखत नाही.
ओळखत नाहीत का?
हम्म.
बरं बरं, त्यांचा भाऊ आहे. तर ऐका ना, त्यांच्याकडे माझे काही 1,500 रुपये आहेत.
हम्म. बर.
हा, त्यांना टाकतो म्हणलं, ते मग इथं आल्यावर बघतो आणि बिकतो म्हणून ते वाद वाढला, दुसरं काय नाही.
नाही नाही, कसं माहितीये, तुमची पण काय अशी गोष्टी अडचण समजून घेतो. कसं माहितीये का, लोक जर आपल्याला अडचणीमध्ये जर मदत करत असेल तर आपण कधी भावना दुखवायचं नाही, देऊन टाकायचं.
हम्म, हम्म. ओके सर, टाकून देतो सर त्यांना, त्याला बोललो मी.
बरं, देऊन टाका.
हो हो सर, हो.
गरीब व्यक्ती दिसतोय आणि कपड्याच्या दुकानामध्ये काम करतोय.
हो सर, हो.
भैया मला खूप बंडाळा आहे, माझी गाडीचा हप्ता आहे, मी मदत करण्याच्या टाइमाला मदत केलो पण आता मला पैसेच देत नाही असं म्हणतो.
काय अडचण नाही सर, तुम्हाला मी टाकल्यावर त्यांना कॉल करतो. हं?
कधी देणार हो?
टाकतो सर, उद्याच त्याला टाकतो. तुम्हाला खोटं कशाला बोलू? हं?
एक एक बोलू का तुम्हाला?
बोला की सर.
आता त्यांच्या 1,500 रुपयावर तुम्ही काय माडीवर मांडी बांधणार आहे का?
नाही ना.
1,500 रुपयावर त्यांना मोठं होणार आहे का?
नाही ना.
मग 1,500 जी रक्कम आहे त्यांची खूप मोठी आहे.
नाही, बरोबर आहे.
देऊन टाका, ठीक आहे, देऊन टाका.
ओके, हो.
हॅलो.
हॅलो,
हां, बोला की भाऊ.
त्यांना बोललोय मी, देऊन टाकतो म्हणले.
हां.
काय वाद घालायचं नाही. तुम्ही पैसे दिले म्हणल्यावर कसं माहिती आहे का, पैसे घेताना की गोड बोलतात, देताना असं बोलतात.
हां.
आपलं काम काय गोडी घेऊन टाकायचं.
हां. बरं बरं, मी त्यांना हो लय गोडीत बोलून बोलतोय, पण ते ऐकायलाच तयार नाही.
बर बर,
हां, देतो म्हणले ना.
घेऊन टाकायचं थोडीचं. हा, देतो बोलली ती.
बरं.
हा, काही वाद वगैरे घालू नका.
नाही नाही, वाद काहीच नाही, तेच तिकून आहे ना आपले माझे पैसे उलट मी गोड बोलून काढण्याचा प्रयत्न करतोय, पण ते ना तिकून देते नाही.
हा,
मी आमच्या वडिलाला देखील पाठवलं त्यांच्याकडे,
बर बर, हा.
पण तरी पण नाही देत असे.
हं, हं.
आता मग काय पोलीस केस करावं का काय करावं 1500साठी सांगा.
हं, हं.
असे काय बोलणार आता या लोकांना. आपण जर मदत केली ती आपली चुकी झाली.
हो हो
हो ना, टाकतो म्हणले ना, ठीक आहे, मी टाकल्यानंतर मी कॉल.
हो, बोललो बोललो त्यांना.
हो चालेल.
हो, बोललोय त्यांना, त्यांना गोडीत काय ते विषय मिटून घ्या.
हो, आता तुम्हीच फक्त काय आता जरा थोडंसं आता तुम्ही कॉल केला म्हणलं आता ते आता करीलच अजून काहीतरी मग,
हो हो, चालेल, ठीक. हो, बोललो.
आहे का नाही. मी काय असेल प्रॉब्लेम तर मी तुम्हाला कॉल करेलच.
ठीक आहे, ठीक आहे. हो.
हां.